मित्रांनो, फायनली आम्ही गणपती बघायला निघालो आहे आणि पहिले तर आलो अंबलवाडीमध्ये. इथे साने गुरुजी मित्रमंडळाने महालक्ष्मी देवीचं मंदिराचं डेकोरेशन केलं होतं. तिथे आलो आम्ही पहिलं आणि गणपतीचं दर्शन वगैरे आणि देवीचं दर्शन घेऊन तिथून पुढे निघालो. अलका चौकात आलो, तिथे बजरंगबलीचं डेकोरेशन होतं. तिथून पुढे आलो, जरा बघितलं बजरंगबलीला तर ते डोळे उघडून माझ्याकडे बघितले आणि तिथून पुढे आम्ही आलो डेक्कनला. डेक्कनला इथे थोडं चहा पाणी नाश्ता वगैरे केला आम्ही, यांनी आईस्क्रीम वगैरे खाल्लं. तिथून मग शिवाजी महाराजांचं डेकोरेशन होतं तिथं, जिवंत देखावा, ते पाहिलं. लाल महालचं स्टोरी होती. आणि त्यानंतर आम्ही आलो, त्याच्या पुढे एक मंदिर होतं आणि इथं बघितलं गणपती बाप्पा होते आणि त्याच्या बाजूला एक मोठी अगरबत्ती होती. तिथून पुढे आलो आम्ही डेक्कन कॉर्नरला, इथे जंगलचं डेकोरेशन केलं होतं आणि आम्हाला गांधीजी बाबा पण भेटले. त्यानंतर पुढे शनिपारच्या इथे आलो आणि इथे शनिपारला आम्ही ते श्रीकृष्णाचं डेकोरेशन होतं ते पाहिलं. तिथून मग आम्ही आलो घरी. आम्हाला घरी येता येता वाजले तीन. चला भेटूया, बाय.